मुंबई-गोवा महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील कशेडी घाटाला पर्यायी दोनही भुयारी मार्गांवर आता विद्युत प्रकाश झोत आणि व्हेंटिलेशनसाठीचे पंखे वीज पुरवठा आता सुरू करण्यात आल्याने सध्या पूर्ण क्षमतेने वाहतुकीसाठी हा मार्ग खुला झाला आहे. कशेडी घाटातील भुयारी मार्गातील वीज पुरवठा सुरू झाल्यामुळे आता कोकणात प्रवास करणाऱ्यांचा प्रवास अधिक जलद, सुरक्षित आणि आरामदायी होणार असला तरी आता कोकणाकडे जाणाऱ्या वाहनांसाठी नव्याने सुरू झालेल्या भुयारी मार्ग संपल्यानंतर खेड बाजूला भुयार संपताच कोकणाचा रस्ता मुंबईच्या भुयाराकडे जाणाऱ्या रस्त्याला जोडल्यामुळे आता एकाच रस्त्यांवर दोनही बाजूला जाणारे वाहने हे रात्री समोरासमोर येत असल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरील विद्युत प्रकाश योजना अद्याप रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू न झाल्याने अपघाताचा धोका अधिकच वाढला आहे. तर सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाची पाहणी करण्यासाठी पनवेल पळस्पे ते कातळी भोगावाच्या भुयारी मार्गांपर्यंत दौरा केला होता. यावेळेस रिलायन्स इन्फ्राचे पोटे ठेकेदार एस डी पी एल कंपनीचे भुयारी मार्गातील विद्युत पुरवठ्यांसाठी पाठपुरावा करण्याचे स्पष्ट निर्देश देऊन राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावरती आता काहीशी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे आता शिंदे डेव्हलपर्स प्रोजेक्ट लिमिटेडचे शिवतारे यांनी महावितरणाकडे स्वतः पाठपुरावा केला आणि दोनही भुयारांतर्गत विद्युत प्रकाश झोत आणि वायू विजनासाठी दहा एक्झॉस्ट फॅन्स रात्रंदिवस सुरू राहण्यासाठी वीज पुरवठा सुरू करण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले आहे.